ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाविद्यालयीन जीवनात व्यसनापासून दूर रहा, आकाश भिंगारदिवे. कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात कोवाडच्या एन एस एस विभागाने कोवाड पोलीस स्टेशनच्या वतीनं अंमली पदार्थ जनजागृती अभियान महाविद्यालयामध्ये आयोजित करण्यात आलं होतं.
यावेळी पोलीस उपनिरीक्षक आकाश भिंगारदिवे म्हणाले, तरुणांनी कॉलेज जीवनामध्ये व्यसनापासून दूर राहावे. पोलिसांच्या गुन्हेगारी रेकॉर्डमध्ये आज तरुणांचा भरणा होत आहे. सिगरेट, मावा, गांजा, कोकेन, एम डी ड्रग्ज यासारख्या व्यसनाच्या आहारी तरुण जात आहे. अंमली पदार्थाचं सेवन करणं आणि अंमली पदार्थाचं सेवन करणाऱ्यांना साथ देणं कायद्याने गुन्हा आहे. त्यासाठी दहा वर्षांची शिक्षा होऊ शकते. त्यामुळे आता सावध व्हा. तसेच सोशल मीडियावर पोलिसांची नजर असून विधायक कामासाठी त्याचा वापर करा, अन्यथा सायबर गुन्हा होऊ शकतो आणि आपले करिअर वाया जाऊ शकतं. गुरुजन, आई वडील यांचा आदर्श ठेवा आणि पुस्तकांचं वाचन करा, असं आवाहन त्यांनी केलं. प्रास्ताविक एन एस एस विभाग प्रमुख प्राध्यापक दीपक पाटील यांनी केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर व्ही आर पाटील, प्राध्यापक बी एस पाटील, प्राध्यापक आर टी पाटील यांनीही मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमासाठी हेड कॉन्स्टेबल अनंतराव देसाई, प्राध्यापक के पी वाघमारे, प्राध्यापक ए के कांबळे, प्राध्यापक आप्पाजी ससेमारी, शंकर पुजारी, तुकाराम सुतार, रोहन सुतार सह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्राध्यापक सी ए कनसे यांनी मानले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप पाटील यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
असा कोणी आढळला तर आपल्या गावातील प्रतिष्ठित नागरिक असतील त्यांना सांगावं, त्यातून त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करावा. तो तो करतोय म्हणून मी करणार अशा भानगडीत कुणीही पडू नका. कायदा पहिल्यासारखा राहिलेला नाही. सामाजिक वातावरण चांगलं ठेवण्याचा सरकारचा खूप काटेकोर प्रयत्न आहे, त्यामुळं हे असे अभियान सुरू आहे. कालच आपण चार पाच दिवसापूर्वी एक कारवाई केलेली आहे. तुमच्या कोवाडामधील, माणगावमधील, चंदगडमधील, त्यामध्ये मुलं अटक आहेत. त्यांची वय सुद्धा बावीस वर्ष आहे. आज ते अटकेत आहेत. एक जण कळंबा जेलमध्ये आहे. तर अशा पद्धतीनं कोण सापडलं तर त्याची गय केली जाणार नाही, एवढं लक्षात ठेवा. यासाठी हा महत्वाचा, ह्यासाठी हा प्रोग्राम आहे. मुलींच्या बाबतीत तुम्हाला कोणीही कॉलेजला येता जाता तुम्हाला त्रास देत असेल, तुमची छेड काढत असेल तर तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगू शक-, सांगू शकता. शिक्षक आम्हाला सांगतील, त्याचा काय बंदोबस्त करायचा ते आम्ही करू.